नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे. दरमहा आता इथून पुढे पगार होणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून GR सुद्धा घेण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये भरपूर असे लाभार्थी दर महिन्याला पगार घेऊ शकणार नाहीत. याचे मुख्य कारण काय आहे याबद्दलची माहिती सुद्धा आपण या GR मध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत 18 फेब्रुवारी 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. सर्वप्रथम आपण प्रस्तावना जाणून घेऊया, त्यानंतर शासन निर्णय समजून घेऊया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी Niradhar Anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025 चे अर्थसहाय्य DBT द्वारे वितरित करावयाचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे डिसेंबर 2024 जानेवारी ते मार्च 2025 म्हणजे डिसेंबर 2024 व जानेवारी ते मार्च 2025 या महिन्याचा दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT direct benefit transfer portal मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता व्यवस्थित इथं परत एकदा समजून घ्या, म्हणजे सर्व डाऊट तुमचे क्लिअर होणार आहेत. राज्य पुरस्कृत संजय गांधी Niradhar Anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी DBT जर तुमचं लिंक असेल तरच तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत, हे कन्फर्म झालं. राज्य पुरस्कृत संजय गांधी Niradhar Anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आली आहे.
आता बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी पैसे आलेले आहेत. ज्या काही योजनेसंदर्भात आपण जे माहिती या व्हिडिओमध्ये आता घेतलेली आहे, या GR मध्ये नमूद करण्यात आलेल्या त्या सर्व योजनेचे हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यासाठी ही निधी बँकेकडे पाठवण्यात आली आहे. लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.